नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्या परिवारामध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरलेला असेल आणि त्यांना आतापर्यंत तिसरा हप्ता आला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा.
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता देण्याची तारीख ठरलेली आहे. 29 सप्टेंबरला महिलांना तिसरा हप्ता मिळणार आहे. 29 सप्टेंबरला रायगडमध्ये जाहीर कार्यक्रम होईल. जवळपास 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. स्क्रुटिनीमुळे अद्याप ज्यांना लाभ मिळाला नाही अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळेल. 29 सप्टेंबरला लाडकी बहीणचा तिसरा हप्ता महिलांना मिळणार आहे.
29 तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर 24 ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे 20-25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ DBTच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील.
सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांनी अर्ज भरलेले होते त्यांना 30 सप्टेंबरपर्यंत मिळणार आहे आणि ते पण मिळणार आहे 1500 रुपये. आणि ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले असून त्यांना आतापर्यंत एक पण हप्ता मिळाला नसेल तर त्यांना तिन्ही हप्त्याचे एकत्रित पैसे मिळणार आहे, ते पण 4500 रुपये. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.